तर मित्रांनो, आपण आता सोनेरी महालासमोर आलो बघा आणि समोरून असा दिसतो हा सोनेरी महल. हा सगळा सोनेरी महल आहे आणि इथं समोर बघा हा प्रवेशद्वार आहे. इथून आपल्याला आतमध्ये सोनेरी महल बघण्यासाठी प्रवेश करायचा आणि या गेटमध्येच बघा तिकीट घर आहे, तिथून आपल्याला तिकीट काढावं लागतं. दहा रुपये तिकीट आहे बघा. आणि या सोनेरी महालासमोरच, या गेटसमोरच बघा इथं पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी two wheeler, four four wheeler आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मित्रांनो, बाहेरून बघा किती छान दिसतो हा सोनेरी महल आणि ती पाठीमागची गोगाबाबाची टेकडी पण बघा किती छान दिसते. तर चला आता आतमध्ये जाऊ आणि आतमधून बघू कसा आहे हा सोनेरी महल. तर मित्रांनो, आतमधून असा हा सोनेरी महल आहे बघा आणि बघू शकता तुम्ही आतमधून किती छान दिसतो हा सोनेरी महल. आणि पाठीमागं तो डोंगर दिसतो बघा, त्या डोंगराला गोगाबाबा गोगाबाबाची टेकडी म्हटलं जातं आणि वरती बघा ते मंदिर आहे बाबाचं. तर असा हा सोनेरी महल आहे बघा. आणि इथं समोर बघा या महालामध्ये इथं काही या महालाबद्दल माहिती दिलेली आहे आणि इथं करंजा वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि भलं मोठं गार्डनसुद्धा या महालामध्ये बनलेलं आहे. जवळपास दोन एकरचं हे गार्डन इथं बनलेलं असेल. आणि या साईडला बघा समोर इकडं काही भिंती बांधलेल्या बांधलेल्या आहे, कंपाऊंड बांधलेलं आहे बघा. या महालाला वाड्यासारखं हे कंपाऊंड बांधलेलं आहे. आणि समोर इकडं काही शिल्प ठेवलेले बघा या भिंतीच्या साईडला, ते मध्ये दिसत असेल तुम्हाला ते दगड वगैरे, त्या मूर्ती आहे, शिल्प ठेवलेले बघा. तर असा हा सोनेरी महल आहे आणि हा प्रवेशद्वार बघा, हा प्रवेशद्वारांच्या या भिंती आहे आणि इथून आपण या महालामध्ये प्रवेश केला होता. तर खूप छान महल आहे, बघण्यासारखा आहे. तुम्ही या ठिकाणी येऊ शकता हा सोनेरी महल बघण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता कंपाऊंडकडे आलो बघा आणि इकडं तुम्ही बघू शकता अशी शिल्प या सोनेरी महालाच्या कंपाऊंडच्या साईडला ठेवलेले आहे बघा. इकडं बघू शकता तुम्ही आणखीन काही मूर्त्या ठेवलेल्या आहे, देवाधर्माच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला या सोनेरी महालामध्ये पाहायला मिळतं. तर असा हा सोनेरी महल आहे आणि बघा हा दोन मजली सोनेरी महल आहे बघा. या बिल्डिंगला सोनेरी महल म्हटलं जातं आणि समोर काही तोफा वगैरे ठेवलेले आहे बघा त्या महालासमोर. आणि आतमध्ये मित्रांनो हे एक वस्तू संग्रहालय, काहीतरी वस्तू या ठिकाणी संग्रहित केलेले आहे आणि आतमध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी केल्या जात नाही, परवानगी नाही, त्यामुळं आपण आतमध्ये जाणार नाही. आणि हे पाठीमागचा डोंगर पण बघा किती छान दिसतोय या महालामधून, सोनेरी महालामधून. तर असा हा सोनेरी महल आहे बघा आणि इकडून समोरून आपण या महालामध्ये प्रवेश केला होता बघा.
तर मित्रांनो, असा हा सोनेरी महल आहे. आणि मित्रांनो, जवळपास चारशे वर्षापूर्वीचा हा सोनेरी महल आहे आणि पूर्वीच्या काळामध्ये या महालामध्ये सोनं वगैरे काही ठेवल्या जात होतं आणि या महालाच्या भिंतीवरती सोन्याच्या पाण्याने काहीतरी इतिहास लिहिलेला लिहिलेला आहे. त्यामुळेच या महालाला सोनेरी महल असंही म्हटलं जातं, असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, खूप छान असा हा महल आहे आणि हा महल बघण्यासाठी आपल्याला दहा रुपये तिकीट काढावं लागतं आणि मुलांसाठी पाच रुपये तिकीट या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, चला आपण हा व्हिडिओ इथेच पूर्ण करू आणि यानंतर पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.